भाजपवाल्यांची दादागिरी बघा, भाजपवाल्यांची दादागिरी बघा, भाजपवाल्यांची दादागिरी बघा. भाजपवाल्यांची दादागिरी बघा. भाजपवाल्यांची दादागिरी बघा. चला बघा.
मला वाटतं कुठेतरी सांगावं की यांच्यावर कोणावर अन्याय झाला, कोणावर दबाव टाकला, कोणावर काही दादागिरी करून माघार घ्यायला लावली, असं एखाद्या माणसाने सांगावं की हो माझ्यावर दबाव आणला गेला. मला वाटतं उगाच पॉलिटिकली कोणी काही बाका मारायच्या, <clears throat> उलट अनेक लोकांना उभं राहायचं नाही आहे, पण त्यांना काही लोक घेऊन पळून गेलेले आहेत. काही हरकत नाही, निवडणूक करावी. आता काय अजून जवळ 10 जागा बिनविरोध झालेल्या आहेत, 10-11 जागा, अजून तुम्हाला 16-17 जागा आहेत 17-28 पैकी, त्याच्यावर तुम्ही लढा आणि मग तुम्हाला किती मतं पडतात, लोक तुम्हाला किती पसंती देतात ते आपण बघावं. असं कुठेही जोर जबरदस्ती, आता पण तुम्ही बघतात किती जण म्हणतात की आमचे प्रवेशच घ्या, आमचा माघार घेतो, हे सुद्धा किती जण सांगतात, तुम्ही बघता त्या बाबतीत, मी काही सांगत नाही. कारण इथे सगळ्यांना माहिती आहे की हा जामनेर मतदारसंघ जो आहे, तालुका जो आहे, हा भाजपचा बालेकिल्लाच आहे. इथे जिल्हा परिषद 100%, पंचायत समिती 100%, मार्केट कमिटी 100%, शेतकी संघ 100%, सगळं ज्या ठिकाणी 100% भाजप आहे. त्यामुळे मला असं काही कोणावर दबाव टाकण्याची गरज पण नाही. ज्याला लढायचं असेल त्यांनी अगदी फ्री हँड लढावं आणि त्यांनी निवडून यावं.
किती अर्ज आलेले आहेत आणि किती माघार घेतले आहेत, काय सांगाल?
10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर या कालावधीमध्ये जामनेर नगर परिषदच्या निवडणुकीसाठी अध्यक्षपदासाठी 9 आणि नगरसेवक पदासाठी 244 अर्ज प्राप्त झालेले होते. छाननीच्या नंतर अध्यक्षपदासाठी 4 आणि नगरसेवकसाठी 93 उमेदवार शिल्लक होते. आज उमेदवारी मागे घेण्याचा अंतिम दिनांक होता. उमेदवारी माघारी झाल्याच्या नंतर आता अध्यक्षपदासाठी 1 आणि नगरसेवक पदासाठी 59 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. आता 9 नगरसेवक हे बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि 17 जागांसाठी 59 उमेदवार रिंगणात आहेत. हे जे बिनविरोध झालेले आहेत, एक अध्यक्षपद आणि 9 नगरसेवक, याच्या मान्यतेसाठी माननीय राज्य निवडणूक आयोगाला आज प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे.
सर,
किती लोकांचे अर्ज बाद झाले सर?
छाननीमध्ये अध्यक्षपदाचे 5 आणि नगरसेवकसाठी 100 किती होते? 151 नगरसेवक पदासाठी,
थांबा थांबा थांबा, परत बोला सर. हा.
अध्यक्षपदासाठी 5 आणि नगरसेवक पदासाठी 151 अर्ज बाद झाले.
सर, नगराध्यक्ष पदासाठी काही ऑब्जेक्शन कोणाकडनं घेण्यात आलंय का किंवा त्यावर काही वेगळी प्रतिक्रिया आहे?
नाही, अद्यापर्यंत कुठलंही ऑब्जेक्शन किंवा कोर्टाकडनं कोणतंही आम्हाला काही सूचना अजून प्राप्त नाही झाली.
सर, असं ऐकण्यात आहे की नवीन GR आलेला आहे त्याच्या.
1965च्या कायद्यातच जी तरतूद आहे ती कायमच आहे.
एकूण किती वार्डामध्ये निवडणूक होणार आहे?
आता 17 वार्डामध्ये निवडणूक होईल, 59 जागे उमेदवार रिंगणामध्ये आहेत.